पंचवटी बोललं तर एकदम आता गणेश भाऊ जे उमेदवार आहे, आता हे तुम्ही आता बघत शकता, युवा शक्ती ही राष्ट्रशक्ती म्हणल्या ती गणेश भाऊंना सगळ्या स्तरातून प्रतिसाद मिळत आहे, ज्येष्ठांचाही आशीर्वाद मिळत आहे, युवकांची साथ मिळत आहे, माता भगिनींची पण साथ मिळत आहे. पंचवटी पूर्ण जो परिसर असेल म्हणजे पंचवटी परिसरात आज रॅली पण आहे आमची. कालच आमची प्रभाग 3 मध्ये झाली, आज प्रभाग 4 आणि 5 मध्ये रॅली आहे. दत्तनगर असेल परिसर असेल, पेठ रोड परिसर असेल, इंद्रकुंड, मालेगाव स्टँड, असा पूर्ण जो लामखडे मळा असा 4 आणि प्रभाग 4 आणि 5ची रॅली आहे. तुम्ही बघू शकता की प्रचंड युवक स्वतःहून या रॅलीमध्ये सहभाग होत आहे. ठिकठिकाणी भाऊंचं चौका चौकात स्वागत होत आहे, महिला औक्षण करत आहेत. एक म्हणजे एकंदरीत ही परिवर्तनाची नांदीच ठरत आहे. हा बदल निश्चित घडत आहे.